तर मंडळी, हा खाऊवाला पाहून तुम्हाला नक्कीच तुमच्या शाळेच्या आठवणी किंवा आपल्या शाळेच्या आठवणी आठवल्या असणार. तर मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. पाहू शकता, मुलाला शाळेत सोडायला आली आणि तिथे प्रत्येक शाळेसमोर दिसणारं चित्र म्हणजे असा हा चिंच कैऱ्या घेऊन येणारा खाऊवाला. तर मंडळी, अक्षरशः तुम्हाला पण तुमच्या बालपणाची आठवण आली असेल. खरंच कुणी कुणी खाल्लं असेल नक्कीच कमेंट करा. तर मंडळी, भरपूर सारा धावपळीतून थोडीशी तब्येत खराब झाली. डॉक्टरकडनं थोड्याशा गोळ्या आणल्यात.
असं एवढंच घे.
पाहू शकता, मुलाचा वाढदिवस असल्यामुळे चॉकलेट केक सगळी तयारी क करूनच घरी आली आणि संध्याकाळचे नऊ वाजलेले.
माझा हात कुठपर्यंत घेणार सांग. आणि नंतर माझं एवढं हाफ पोर्शन घेणार.
बरंचसं धावपळ झाल्यामुळे थोडं अशक्तपणा, थोडा विकनेस आणि थोडं डोकं दुखत होतं, त्यामुळे गोळ्या आणल्या आहेत. तर मंडळी, घ्या सगळ्यांनी. बदलत्या हवामानानुसार तब्येत खराब होत आहे, तर काळजी घ्या सगळ्यांनी. पहा आमच्या घरातला पसारा. तर एकट्या बाईला सगळी धावपळ करणं फार कठीण होतं आणि त्यातून अशा तक्रारी तब्येतीच्या सुरू होतात. चला, मी थोडं औषध घेते. सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.